राज्यातील सधन महापालिका म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पिंपरी चिंचवड महापालिका काबीज करण्यासाठी आता राष्ट्रवादी आणि शिवसेना एकत्र येणार आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेवर भाजपची एकाहाती सत्ता होती. ती सत्ता परत मिळवण्यासाठी भाजपनं स्वबळावर निवडणूक लढवण्याचं जाहीर केल्यानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं शरद पवारांच्या राष्ट्रवादीशी हात मिळवणी करण्याचं ठरवलं होतं. मात्र दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची शक्यता धूसर झाल्यानंतर आता इथे नवं राजकीय समीकरण पाहायला मिळतंय. त्यानुसार आता पिंपरी चिंचवडमध्ये बलाढ्य भाजपाला रोखण्यासाठी राष्ट्रवादी आणि शिवसेना एकत्र लढणार असल्याचं जवळपास निश्चित झालंय. या नव्या युतीबाबत अंतिम बोलणी सुरू असल्याचं राष्ट्रवादीच्या नेत्यांनी स्पष्ट केलंय.
परंतु दरम्यानच्या काळामध्ये आधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या प्रमुखांबरोबर काही बोलणी झाली होती, चर्चा झाली नाही विषयाचा, परंतु त्यांच्याकडनं आम्हाला त्या ठिकाणी असं पाचारण करण्यात आलं होतं की बाबा केली तर काय, तर आम्ही त्या गोष्टीचं स्वागतही केलं होतं. आणि आजही आम्ही आता आपल्या भागातील लोकप्रिय खासदार श्रीरंगआप्पा बारणे यांच्यासोबत आमची एक दोन वेळा चर्चा झालेली आहे आणि चांगली चर्चा झाली. ती फायदेशीर ठरेल, कारण कसं असतं की कधी पण खरं पाहता पिंपरी चिंचवड शहर हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहिलेला आहे. 2017मध्ये दुर्दैवाने त्या ठिकाणी पराभव पत्करावा लागला, परंतु मतांची विभाजनी हा कधी पण आपल्या ऑपोजिशनला फायदा होतो. त्यामुळं शक्य असेल तर आणि शिवसेनेची पण आप्पा खासदार आता तिसऱ्यांदा खासदार आहेत ते, आणि शिंदे गटांची शिवसेना ते त्यांना मानणारे अधिकचा वर्ग इथं पण आहे, त्यामुळे निश्चितच त्या गोष्टीचा आम्हालाही फायदा होईल आणि शिंदे गटालाही फायदा होईल.
Nashik Pune semi high speed railway मार्गाच्या बदलाचे पडसाद आता पुणे जिल्ह्यातील शिरूर जुन्नर इथे उमटू लागले असल्याचं समोर आलंय. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील या मुद्द्यावरून चांगलेच संतापलेत. पूर्वनियोजित पद्धतीनंच रेल्वेचा मार्ग व्हावा अशी आग्रही मागणी त्यांनी लावून धरली आहे. यासाठी रस्त्यावर देखील उतरण्याच्या तयारीत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. या संदर्भातील बैठकीनंतर बोलताना त्यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. विमानतळ गेलं, रेल्वेही गेली, हायवे अपूर्ण आहे, त्यामुळे आम्ही प्रवास काय बैलगाडीतून करायचा का असा प्रश्नच त्यांनी उपस्थित केला. दुसरीकडे दिलीप वळसे पाटील यांनी देखील याबाबत भाष्य केलंय. या प्रकल्पासाठी शेवटपर्यंत लढा द्यायचा आहे असं विधान त्यांनी केलंय.
शेतकऱ्यांवर जर अन्याय करायचा, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त प्रगत शेतकरी भाग कुठला असेल तर आपला जुन्नर आंबेगाव खेड या भागातल्या शेतकऱ्यावर आम्ही अन्याय करणार आहोत का? इथं आपलं रेल्वे गेली, विमानतळही गेले, हायवे पूर्ण नाही, मग अशा वेळेला प्रवास आम्ही कशाने करायचा? बैलगाडीनं करायचा का? लोकांना नाशिकला जायचं असेल किंवा पुण्याला जायचं असेल इथून तर मंचर ते पुणे अंतर 3-3.5 तास लागतात. हा कुठला न्याय आहे? सगळ्यात जास्त प्रगत भाग महाराष्ट्रातला जो आहे तो आमचा भाग आहे आणि आमच्या भागात जर सरकार असा अन्याय करत असेल तर आम्हाला तीव्र आंदोलन करण्याशिवाय पर्याय राहणार नाही. आम्ही बघणार नाही आम्ही सत्तेत आहोत की विरोधी पक्षात आहोत.